हट्ट्याची केळी थेट इराण, इराकला एक्स्पोर्ट, एक हजार सातशे रुपयांचा मिळतो भाव, शेतकऱ्यांची आर्थिक समृद्धीकडे वाटचाल. वसमत तालुक्यातील केळी आता थेट इराण, इराकच्या बाजारात पोहोचली आहे. नगदी सतराशे रुपयांचा भाव मिळत असल्याने केळी उत्पादक शेतकरी आता बाहेर देशात केळी एक्सपोर्ट करण्याकडे वळले आहेत. हट्टा येथील देशमुख यांच्या शेतातील दर्जेदार केळीची पहिल्यांदाच निर्यातीसाठी निवड झाली. सोलापूर येथील कंपनीने ही केळी खरेदी केली असून केळीच्या दर्जानुसार सतराशे रुपये भाव देण्यात आला आहे. शेतकरी देशमुख यांनी बोलताना सांगितले की आपली जमीन केळी पिकासाठी सुपीक आहे. शेतकऱ्यांनी या जमिनीत दर्जेदार केळीची लागवड करून उत्पन्न घेतल्यास चांगला भाव मिळू शकतो. तसेच एक्सपोर्टसाठी केळीची निवड होऊ शकते. यातून केळी उत्पादक शेतकरी आर्थिक समृद्ध होतील, असे श्री देशमुख यांनी सांगितले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.
नमस्कार, माझे नाव योगेश कोराळे, कोराळे ग्लोबल कंपनी आपली फौजी अल्फाला ब्रँड. आपली कंपनी बेस सोलापूरमध्ये आहे. सोलापूरमधून आपण इराण, इराक, ओमान या देशांमध्ये एक्सपोर्ट करतो. वर्षाला आपले पाच हजार कंटेनरचे शिपमेंट्स चालतात. आणि आज आपण वसमत तालुक्यातील हट्टा गावात आहे. आपले या गावामध्ये पहिलं कटिंग चालू आहे, आपल्या देशमुख साहेबांकडे चालू केलेले. हे प्रगतशील शेतकरी आहेत या गावातले. तर आपण यांचा एक्सपोर्टसाठी इराणसाठी माल पाठवत आहोत अल्फाला ब्रँडमध्ये आणि इराकसाठी पण पाठवत आहोत. तेरा किलोचं आपलं पॅकिंग चालू आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही उपलब्ध करून
आपण शेतकऱ्यांना सत्तरशे रुपयाच्या भावाने आता सध्या तरी चालू आहे. त्या तो रेट आपण दिलेला आहे जो हायेस्ट आहे मार्केटमध्ये सध्या तरी त्या या लोकेशनसाठी. तसं सोलापूरमध्ये आणि बाकी लोकेशनमध्ये वेगवेगळे रेट आहेत वेगवेगळ्या क्वालिटीनुसार, म्हणजे त्या त्या केळीचे व्हरायटीवरती रेट ठरतात. त्याची एक्सपोर्ट एक्सपोर्टची पात्रता आहे की नाही ते चेक केल्याच्या नंतरच आपण ते अं, हे करतो, एक्सपोर्टसाठी पॅकिंगसाठी घेतो असं.
शेतकऱ्याला सांगू इच्छितो मी की बाहेर देशात एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करण्यासाठी थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे आणि शेती ही सोपी कशी आहे हे करायला तुम्ही जर थोडं शेतीकडे लक्ष दिलं तर आपण ग्रामीण भागातला माल एक्सपोर्ट करू शकतो आणि चांगला भाव. आज जवळपास आमच्या इथं लोकलला जो बाराशे तेराशे आहे तर आपल्याला सतराशे भाव हा एक्सपोर्ट केल्यामुळे मिळत आहे आणि आज आमची इराणला केळी जात आहे. तर आपल्या या एरियातली प्रथमच हट्टा येथून केळी जात आहे आणि पहिली कटिंग आहे आमची ही आणि यामुळे आम्हाला एकदम केळीला चांगला भाव मिळणार आहे. आणि प्रगतिशील शेतकरी जर व्हायचा असेल तर आपल्याला नक्कीच एक्सपोर्टचा मार्ग निवडावा लागणार आहे आणि चांगल्या क्वालिटीचे दर्जाचे पिकं उत्पन्न काढावं लागणार आहे.